नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं शनिवारी कांदा निर्यात बंदी उठवली, पण आज सायंकाळपर्यंत एकही कंटेनर कांदा निर्यात झाला नाही असं निर्यातदारांनी सांगितलंय. आणि त्यामागचं कारण होतं निर्यात शुल्कामधला गोंधळ. आता तुम्ही म्हणाल केंद्र सरकारनं शनिवारीच नोटिफिकेशन काढून निर्यातीवर 40% शुल्क असल्याचं सांगितलं होतं. अहो पण सरकारनं तुम्हाला आणि आम्हाला सांगितलं, पण आपल्या कस्टम विभागाला सांगितलं नाही. कारण कस्टम विभागाच्या निर्यात प्रणालीमध्ये 50% निर्यात शुल्क दाखवत होतं. मग आता सरकार म्हणतं 40% आणि प्रणाली दाखवते 50%. हा साधा गोंधळ मिटवायला आपल्या कस्टम विभागानं तब्बल 4 दिवस लावले आणि या 4 दिवसांमध्ये JNPT बंदरावर तब्बल 500 कंटेनर कांदा येऊन थांबला होता. आणि या सगळ्या गोंधळाचा सर्वाधिक फटका बसला तो आपल्या शेतकऱ्यांना, कारण कांद्याच्या भावात मागच्या 3 दिवसांमध्ये 400 ते 500 रुपयांची घट झाली आहे. एवढा साधा गोंधळ मिटवायला आपल्या कस्टम विभागानं 4 दिवस लावले, पण याच कस्टम विभागानं जेव्हा केंद्र सरकारनं 8 डिसेंबर 2023 रोजी निर्यात बंदी लागू केली होती तेव्हा मात्र क्षणाचाही विलंब न करता आपल्या प्रणालीमध्ये बदल केला होता. पण जेव्हा मात्र शेतकऱ्यांची वेळ आली तेव्हा मात्र आपली यंत्रणा एकदम सुस्त झाली आहे. मग नेमका हा निर्यात शुल्कातला गोंधळ काय होता, याचा आपला शेतकरी, व्यापारी आणि निर्यातदारांना कसा फटका बसला याचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता सरकारनं शनिवारी कांदा निर्यात बंदी उठवली. नोटिफिकेशन काढून सरकारनं स्पष्ट देखील केलं की निर्यात बंदी उठवली, परंतु निर्यातीवर किमान निर्यात मूल्य म्हणजेच MEP असेल $550 प्रतिटन आणि त्यावर निर्यात शुल्क असेल 40%. आता निर्यात बंदी उठवल्या म्हटल्यावर कांदा दरामध्ये आपला काही प्रमाणात सुधारणा देखील झाली होती, परंतु सरकारच्या नोटिफिकेशन नंतर देखील केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमाशुल्क विभागाच्या निर्यात प्रणालीमध्ये मात्र बदल झाला नव्हता. कारण या निर्यात प्रणालीमध्ये निर्यात शुल्क दाखवत होतं 50% आणि सरकारनं जाहीर केलं होतं ते 40%. आता एवढा साधा मुद्दा की सरकारचे सगळे मेल किंवा सरकारची ऑनलाईन माहिती ही सगळ्याच विभागांना देखील पोहोचत असते, त्यामुळे हा गोंधळ मिटवणं तेवढं अवघड नव्हतं किंवा एका कॉलवर देखील याची शहानिशा करता आली असती. परंतु सुस्त यंत्रणेनं हा मुद्दा सोडवण्यासाठी, हा तिढा सोडवण्यासाठी तब्बल 4 दिवस लावले. निर्यात शुल्काचा हा गोंधळ मिटला तो मंगळवारी दुपारी 3च्या दरम्यान, पण तोपर्यंत कांदा बंदरावर येऊन तुंबला होता. कारण केंद्र सरकारनं निर्यात बंदी उठवली. आता वेगवेगळ्या देशांची भारताच्या कांद्याला मागणी होतीच, त्यामुळे लगेच निर्यातदाराने देखील निर्यातीसाठीची तयारी पूर्ण केली, कांदा खरेदी केला आणि निर्यातीसाठी आपल्या JNPT बंदराकडे पाठवला देखील. परंतु प्रत्यक्ष बंदरामध्ये मात्र हा निर्यात शुल्काचा गोंधळ सुरू होता. त्याचं झालं असं की मागच्या 3 दिवसांमध्ये बंदरावर तब्बल 500 कंटेनर येऊन थांबले होते आणि हा सगळ्या कंटेनरमध्ये होता कांदा. भर उन्हामध्ये हा कांदा कंटेनरमध्येच पडून होता.
पुढे बंदरावर हा सगळा गोंधळ सुरू असल्यामुळं इकडे बाजारात देखील एक संभ्रम निर्माण झाला की नेमकी निर्यात बंदी किती आहे, सरकारचा नेमका निर्णय काय आहे, सरकारनं नोटिफिकेशन काढलं परंतु त्याची अंमलबजावणी का होत नाही, अशी सगळी चर्चा बाजारामध्ये सुरू झाली आणि याचा थेट परिणाम झाला तो आपल्या कांद्याच्या भावावर. कांद्याचे भाव शनिवारी म्हणजे सरकारनं निर्यात बंदीला परवानगी दिल्यानंतर आपल्याला माहिती आहे की 500 ते 700 रुपयांनी वाढले होते, परंतु हाच भाव आज मंगळवारपर्यंत 400 ते 500 रुपयांनी पुन्हा कमी झाला होता. म्हणजेच आपल्या कांदा उत्पादकांना जेवढा भाववाढीचा फायदा मिळाला होता तेवढा तोटा देखील झाला. केवळ शेतकऱ्यांनाच नाही तर शेतकऱ्यांकडून ज्या निर्यातदारांनी कांदा खरेदी केला आणि निर्यातीसाठी बंदराकडे पाठवला, हा कांदा तब्बल 2 ते 3 दिवस भर उन्हामध्ये कंटेनरमध्ये थांबून होता. त्यामुळं कांद्याची गुणवत्ता देखील कमी झाली आणि काही प्रमाणात नुकसान झाल्याचं देखील काही निर्यातदारांनी सांगितलं होतं. कांद्याचं नुकसान झालं ते वेगळंच, परंतु जास्त दिवस कंटेनर थांबून असल्यामुळं त्या कंटेनरचं भाडं देखील आता निर्यातदारांना भरावं लागणार आहे. कांदा निर्यात शुल्कातून निर्माण झालेल्या गोंधळामुळं आणि त्याचा फटका शेतकरी, व्यापारी आणि निर्यातदारांना बसत असल्यामुळं सर्व स्तरामधून सरकारवर टीका होते. कांदा पट्ट्यात पुढच्या काळात निवडणुका होणार आहेत. कांदा उत्पादकांची मतं मिळवण्यासाठी सरकारनं निर्यात बंदी उठवल्याचा दिखावा केला, अशी टीका स्वतंत्र भारत पार्टीचे अध्यक्ष अनिल घनवट यांनी केली आहे. अनिल घनवट पुढे काय म्हणतात ते पाहूयात. कांदा निर्यातीची सशर्त परवानगी देऊन सुद्धा सरकारच्या कारभारातील सावळा गोंधळ दिसून आला. शासनाचे सर्व आदेश ऑनलाईन उपलब्ध होतात. संबंधित मंत्री व अधिकाऱ्यांशी संपर्क करणे हे सहज शक्य असताना हा विलंब का? व्यापारी, निर्यातदार व शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण? हे नुकसान भरून दिलं जावं. आता निर्यात शुल्कातला हा साधा गोंधळ सोडवण्यात अखेर आपल्या कस्टम विभागाला मंगळवारी दुपारी 3 वाजेपर्यंत यश आलं, परंतु तोपर्यंत शेतकरी आणि निर्यातदारांचं मोठं नुकसान झालं होतं. तसंच कांदा घेऊन जाण्यासाठी आलेले जहाजे देखील रिकामी गेली. त्यामुळे निर्यात वाहतूक करणाऱ्या कंपन्यांना देखील फटका बसला. आधीच सरकारनं कांदा निर्यातीवर किमान निर्यात मूल्य लावून आणि 40% निर्यात शुल्क लावून कांद्याचे भाव जास्त ठेवलेले आहेत. आता आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याचे भाव हे आपल्यापेक्षा अनेक ठिकाणी कमी आहेत. आता काही देशांमध्ये जी कांद्याला निर्यातीला मागणी आहे, ही मागणी देखील सरकारच्या अशा सावळ्या गोंधळामुळे जाण्याची शक्यता निर्यातदारांनी व्यक्त केली आहे. याचा सर्वाधिक थेट फटका बसेल तो आपल्या शेतकऱ्यांनाच. आता नेमकं सरकारनं निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतला तरीही या कामासाठी 4 दिवस का लागले हीच देखील विचार करण्याची गोष्ट आहे. सरकारच्या एकूणच धोरणावर आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून विविध शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.